उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. या शारदीय नवरात्र उत्सवाच्या कालावधीमध्ये आपण प्रत्येकजण आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करत असतो. प्रत्येक स्त्री जिला जसं जमेल त्या पद्धतीने सेवा करत असते. तर यंदा शारदीय नवरात्र ही 22 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. आता आपल्याला जी काही बघा सेवा करायची आहे तर ती म्हणजेच कुंकू अर्चन. म्हणजेच काय की देवीला बघा कुंकवाने अभिषेक घालावा, जी कुळदेवीची अत्यंत प्रिय सेवा आहे आणि अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, जी तुम्हाला या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आवर्जून करायची आहे. तर बघा प्रत्येक स्त्री ही बघा कुळदेवीची सेवा करत असतं. आता बघा कुंकू अर्चन कोणी करावं तर प्रत्येक स्त्रीने करू शकता. तर कुमारिका करू शकते, विधवा सवासनी असं अजिबात नाही. सगळ्या सेवा सगळ्या स्त्रिया करू शकतात. ताई मी प्रेग्नंट आहे तरी करू शकता. आता जरी तुम्हाला विटळ सुतक असेल तर तुम्हाला सेवा करता येणार नाही. आता कुंकू अर्चनची सेवा फक्त स्त्रियांनीच करतात का, पुरुषांनी नाही करू शकत का? तर हो, पुरुषही करू शकता. पण काय असतं ना की कुळदेवीची सेवा ही बघा घरातल्या कुलस्त्रींनी केली तर अतिशय उत्तम. आता कुलस्त्री करायची म्हणजेच घरातल्या पुरुषांनी करायची नाही असं अजिबात नाही आहे, पण स्त्रियांनी केली तर अतिशय उत्तम. आता कुंकुम अर्चन याचा अर्थ काय आहे की कुळदेवीला आपल्याला कुंकवाने अभिषेक घालायचा असतो, तर तिला बघा कुंकवाचं अर्चन करायचं असतं. तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये खरं तर दररोज प्रत्येक माळीचं आपापलं वैशिष्ट्य महत्त्व आहे. तर प्रत्येक दिवशी तुम्ही बघा कुंकवाचं अर्चन करायचं असतं. पण बघा काही अडचणीमुळे जर तुम्हाला रोज कुंकवाने अर्चन करणं शक्य नाही होणार तर नक्कीच बघा पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि महानवमी या दिवशी तरी तुम्ही बघा कुंकुम अर्चन करायचं असतं. जेव्हा तुम्ही बघा कुंकुम अर्चन करत असताना तर तेव्हा बघा काय सेवा करायची आहे, नेमकी तुम्हाला कुंकुम अर्चन कसं करायचं आहे त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर कुंकुम अर्चन सेवा कधी करावी तर तुम्ही बघा अगदी दिवसभरात कधीही सेवा करू शकता. तर काय होतं ना की जेव्हा देवीला कुंकुम अर्चन करतो ना, या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवीचे शक्तितत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि हे शक्तितत्व कुंकवात आकर्षक करून घेण्याचं खूप जास्त प्रमाणात क्षमता असते. आणि तेच आकर्षणाचं कुंकू जर आपण आपल्या कपाळी लावलं तर देवीची तेवढीच ऊर्जा आपल्याला मिळत असते. म्हणून या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आता कुंकुम अर्चन या 10 दिवसात तेच बघा कुंकू वापरायचं असतं. तर लगेच बघा कुंकुम अर्चन केल्यावर आता काय होतं ना की बऱ्याच वेळा तुम्हाला सांगते की ताई देवी गटी बसलेल्या आहेत, टाक गटी बसलेल्या आहेत. मग तुम्ही बघा कुंकू अर्चन तुम्ही बघा फोटोवर करू शकता, तुम्ही टाकावरही करू शकता, मूर्तीवर करू शकता. तर तुम्हाला आता बघा सांगणार आहे, पण बघा काही कारणांमुळे प्रत्येक घरात बघा घटस्थापना केली जाते असं नाही आहे. तर ताई आम्ही बघा आमच्या कामानिमित्त बाहेर आहोत, म्हणजेच दुसऱ्या गावाला राहत आहोत. तर बघा आमचं मूळ घरी घटस्थापना होते आणि आम्ही अखंड दिवा लावू शकतो का? तर हो, लावू शकता. आम्ही कुंकुम अर्चन करू शकतो का? तर हो, करू शकता.
आम्ही दुर्गा सप्तशती पारायण करू शकतो का? तर हो, करू शकता. तुम्ही सगळ्या सेवा करू शकता. असं नाही आहे की नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावला किंवा जर तुम्ही घटस्थापना करणार असाल तरच तुम्ही अखंड दिवा लावू शकता, तरच तुम्ही मंगलकलशाची स्थापना करू शकता, तरच तुम्ही सेवा करू शकता, असं अजिबात नाही आहे. भले तुमच्याकडे अखंड दिवासुद्धा तुम्हाला लावणं शक्य होत नाही किंवा करत नाही, तरीही तुम्ही कुंकुम अर्चन करू शकता. तर सेवेला कुठलं जर तर असं नाही आहे. तर सेवा ही मनोभावे करायची असते आणि प्रत्येक स्त्रीने ती करायची असते. तर नक्कीच या नवरात्रीच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त आपण कुंकुम अर्चनची सेवा करूया. आता बघा, कुंकुम अर्चन ह्या 9 दिवसात तुम्ही कुंकवाचं अर्चन करू शकता. तर तसंच तेच कुंकू तुम्ही बघा डबल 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 वापर करू शकता. पण या नवरात्रीच्या कालावधीमध्ये लवंगाचं पण अर्चन करायचं असतं. तुम्ही बघा जे काही ड्रायफ्रूट आहेत ना, मग त्याच्यामध्ये बघा काजूचं अर्चन करावं, लवंगाचं अर्चन करावं, बदामाचं अर्चन करावं, ड्रायफ्रूटचं जे काही असेल जे मनुके आहेत तर ते बघा मनुके काळे नाही बरं का, तर ते चॉकलेटी मनुके असतात ना, तर ते सुद्धा बघा देवीला प्रिय आहे, तर त्याचं तुम्ही बघा अर्चन करू शकता. काजू घ्यायचे तर बघा अख्खे काजू नाही घेतले तरी तुम्ही तुकडे करून जरी तुम्ही अर्पण केले तरी चालतं. तर या 10 दिवसामध्ये तुम्ही कुंकुम अर्चन करू शकता किंवा जे काही ड्रायफ्रूट्स आहेत तुमच्या घरात उपलब्ध आहे, तर काजू, बदाम, अक्रोड, मनुके, तर याचंही तुम्ही अर्चन करू शकता. जर हे नसेल तर तेही करू शकता, नाही तर बघा फक्त कुंकवाचं अर्चन केलं तरी चालतं. आता बघा जिथे तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली जाते, म्हणजेच अर्थात बघा कुंकुम अर्चन जी जी सेवा आहे ना ती आपल्याला बघा देवीच्या समोर बसूनच करायची आहे. आता समजा जर इथे बघा तुमची घटस्थापना केलेली आहे, तिथे तुम्ही कुंकुम अर्चन करू शकता. आता 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आता सगळ्यात आधी आपण बघूया की कुंकुम अर्चन कशा कशावर करू शकतो. तर बघा तुम्ही कुळदेवीच्या टाकावर कुंकुम अर्चन करू शकता, तुम्ही कुळदेवीच्या फोटोवर कुंकुमार्चन करू शकता, कुळदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करू शकता, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करू शकता, माता लक्ष्मीच्या फोटोवर करू शकता, तर श्रीयंत्रावर तुम्ही करू शकता. अन्नपूर्णा मातेच्या मूर्ती आहे तर त्याच्यावरही तुम्ही कुंकुम अर्चन करू शकता. ज्यांच्याकडे बघा या कुठल्याच वस्तू अवेलेबल नाही आहेत तर त्यांनी बघा काय करावं, तर छानपैकी सुपारी घ्यावी, तर हीच माझी बघा कुळदेवी आहे असं स्वरूप समजून तुम्ही मग कुंकुम अर्चन करू शकता. आता जेव्हा तुम्ही सुपारीवर कुंकुम अर्चन करता तर तेव्हा सगळ्यात आधी तर सुपारीवर अभिषेक करावा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय बिच्चे, तुम्हाला बघा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय बिच्चे पाण्याने अभिषेक करावा 51 वेळा, 21 वेळा. हीच माझी कुलस्वामिनी आहे असं स्वरूप समजून मग तुम्ही तिच्यावर अभिषेक करू शकता. बघा आता नवरात्रीच्या कालावधीमध्ये असं होतं की बघा देवी घटी बसलेली आहे, मग काही ठिकाणी असं आहे की बघा आम्ही रोज बघा देवपूजा नाही करत. आता बघा आमची कुळदेवी जाणूबाई आहे तर ती बघा घटी बसलेली आहे. मग तुम्ही जेव्हा तुम्ही बघा टाक आपण बघा टाक ठेवतो ना घट बसवायला, मग तुम्ही बघा टाकावर कुंकुमार्चन करू शकता, पण बघा टाक हलवायचा नाही. फोटोबरोबर पण तुम्ही बघा कुंकुमार्चन करू शकता, पण फोटो पण हलवता येणार नाही. मग ते कसं करायचं ते तुम्हाला सांगते. तर श्रीयंत्र तुम्ही बघा हलवू शकता, कुंकुमार्चन करू शकता. आता बघा समजा मला माहिती आहे की 9 दिवस मी बघा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणार आहे, तर मग मी काय मी काय करेल तर असं भलं मोठं आपल्याला ताट घ्यायचं आहे, त्याच्यावर मग मी बघा त्याच्यावर श्रीयंत्र ठेवेल आणि कुंकवाचं अर्चन करेल. आता ज्यांच्याकडे बघा श्रीयंत्र नाही आहे तर त्यांनी काय करावं, मग तुम्ही आता बघा माता लक्ष्मीची मूर्ती असेल, अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर तुम्ही कुंकुम अर्चन करू शकता. आणि आपल्याला वाटतं की कुळदेवी घटी बसलेली आहे तर मग तिचा फोटो वारंवार बघा हलवणं किंवा मूर्ती हलवणं, टाक आपण बघा हलवू शकत नाही. मग काय करायचं आहे, जिथे तुम्ही बघा कुंकुम अर्चन करणार आहे ना तर असं बघा छानपैकी आपल्याला ताट घ्यायचं आहे. कारण बघा 9 दिवस तुम्ही कुंकवाचं अर्चन अजून बघा बाकीच्या गोष्टीचं पण अर्चन करणार आहे. मग अशा वेळेस तुम्ही बघा मोठं ताट घ्यावं. आता तुम्हाला सांगते की अर्चन कसं करायचं आहे. त्याच्याबरोबर बघा अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे, माता लक्ष्मीची मूर्ती आहे, तर अभिषेक कसा करायचा तर बघा कुळदेवीच्या टाकावर, कुळदेवीच्या मूर्तीवर आणि कुळदेवीच्या फोटोवर कुंकुम अर्चन करताना तर कुंकुम अर्चन कोणी बघा 2 बोटाने करतं, तर कोणी 3 बोटाने करतं, कोणी 5 बोटाने करतं. कुळदेवीच्या फोटोवर, माता लक्ष्मीच्या फोटोवर, कुळदेवीच्या टाकावर, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर जर कुंकुम अर्चन करायचं असेल तर या 5 बोटानेच कुंकुम अर्चन करावं. कुंकुम अर्चन आता कसं करायचं तर आता बघा कुंकुम अर्चन करताना कुठली सेवा म्हणायची आहे तर तुम्ही बघा 16 वेळा श्रीसूक्त म्हणू शकता. आता समजा मी म्हटलेले आहे तर बघा हरि ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्ण रजतसजां चंद्रां हिरण्यं लक्ष्मीं जातवेदो महावह नमो नमः. तर नमो नमः म्हणत असताना देवीच्या पायापासून ते मस्तकापर्यंत आपल्याला देवीला कुंकवाने अभिषेक घालायचा आहे. तर असं करताना तर बघा 16 वेळा श्रीसूक्त म्हणून कुंकवाचं अर्चन करू शकता. नाहीतर मग तुम्ही महालक्ष्मीचे 108 नावे आहेत तर ते बघा म्हणून तुम्ही कुंकवाचं अर्चन करू शकता. आता बघा समजा मी महालक्ष्मीच्या मूर्तीवर मला कुंकवाचं अर्चन करायचं आहे तर मी काय करेल तर मी बघा महालक्ष्मीचे 108 नावे घेऊन मी कुंकुम अर्चन करू शकते. नाहीतर बघा ओम मॅम रीम क्लीम चामुंडाय बिचे नमो नमः, ओम मॅम रीम क्लीम चामुंडाय बिचे नमो नमः, ओम मॅम रीम क्लीम चामुंडाय बिचे नमो नमः या पद्धतीने करू शकता. आता कुळदेवीच्या फोटोवर आपल्याला बघा छोटा असेल, मोठा असेल किंवा मूर्ती असेल तर तुमच्याकडे जे असेल त्याच्यावर कसा अभिषेक करावा, कुंकुमार्चन करावं तर ते सांगते बघा. ओम मॅम रीम क्लीम चामुंडाय बिचे तर देवीच्या पायापासून ते मस्तकापर्यंत आपल्याला बघा कुंकवाचा अभिषेक करायचा असतो. आणि ओम मॅम रीम क्लीम चामुंडाय बिचे नमो नमः नमो नमः म्हणत असताना तेव्हा देवीला कुंकू अर्पण करायचं असतं. कारण बघा नवार्ण मंत्र खूप सोपा आहे, तर तुमची कुळदेवी कुठलीही असेल तरीही तुम्ही नवार्ण मंत्रचा जप करू शकता आणि तुम्ही कुमकुम अर्चन करू शकता. आता जेव्हा तुम्ही ड्रायफ्रूट्स किंवा लवंग घेणार तर तेव्हासुद्धा बघा असंच या पद्धतीने आपल्याला कुमकुम अर्चन करायचं आहे. तर ते सुद्धा बघा तुम्ही असंच म्हणायचं आहे, ओम मॅम रीम क्लीम चामुंडाय विचे नमो नमः. श्रीयंत्रावर कुंकुम अर्चन करायचं म्हटलं तर श्रीयंत्रावर बघा आपल्याला वरतीच कुंकू अर्चन करायचं असतं आणि ओम मॅम रीम क्लीम चामुंडाय विचे नमो नमः म्हणताना तेव्हा बघा कुंकुम अर्चन करायचं. लक्ष्मीच्या मूर्तीवर जर करायचं असेल तर ओम श्री नमः, तर महालक्ष्मीचा मंत्र आहे ओम श्री नमः किंवा बघा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. तर या पद्धतीने तुम्ही कुंकुम अर्चन करू शकता. आता मला विचाराल तर बघा मी फक्त श्रीसूक्त म्हणून 16 वेळा म्हणते आणि त्यानेच बघा कुंकुम अर्चन करते. आता कधी असं होतं की बघा मी महालक्ष्मीचे 108 नावं घेते किंवा आपली जी कुळदेवी आहे ना तर जानुबाई मातेची मी बघा 108 नावं घेते आणि त्या पद्धतीने करू शकता. आता सुपारीवर करायचं असेल तर कसं करायचं, जसं मी तुम्हाला बघा सांगितलं की 5 बोटांनीही करू शकता किंवा बघा तुम्ही आता जेव्हा आपण श्रीयंत्रावर करतो ना तर तेव्हा तुम्ही 5 बोटांनी करा, नाहीतर बघा तुम्ही 2 बोटांनी करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. लवंगाचं अर्चन करताना सुद्धा जेव्हा नमो नमः म्हणतात ना तेव्हा लवंग अर्पण कराव्या. तसेच बघा काजू बदाम नमो नमः म्हटल्यानंतरच अर्पण कराव्या. तर श्रीयंत्रावर बघा करताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. आता महालक्ष्मीच्या मूर्तीवर जर करायचं असेल तर बघा ओम श्री नमो नमः, तर ओम श्री नमो नमः, तर महालक्ष्मीचा मंत्र ओम श्री नमो नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या पद्धतीने. आता बघा सुपारीवर जर करायचं असेल सुद्धा तरी बघा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः या पद्धतीने सुपारीवर करायचं आहे. असं बघा माझ्या जानुबाईच्या मूर्तीवर किंवा फोटो असेल, तुमचे जी कुठली कुळदेवी आहे तिचा फोटो असेल तर बघा तर कुंकुमार्चन करणार. अशा वेळेस मग काय करायचं आहे, कुंकू वाढणार मग माझं बरोबर, मग तेवढं कुंकू मला उचलून घेता येईल सेवा झाल्यानंतर तेवढं कुंकू मी उचलून घेणार आणि परत ते कुंकू बघा उद्या म्हणजेच दुसऱ्या दिवशी मी वापरणार. जसं मी तुम्हाला सांगितलं नवरात्रीमध्ये देवीचे शक्तितत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि या कुंकवामध्ये तेवढीच ताकद आहे की ते बघा देवीचं शक्तितत्व आकृष्ट करेल आणि हेच कुंकू आपण बघा आपल्या कपाळी लावायचं असतं. कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जायचं असेल तर मुलांना, नवऱ्याला तुम्ही स्वतः बघा हे कुंकू लावायचं आहे. तर हे कुंकू वाटत बसायचं नाही, याला त्याला द्यायचं नाही, कारण बघा याच्यावर आपण सेवा केलेली आहे. त्यांना लागत असेल तर त्यांना सांगा तुम्ही स्वतः सेवा करा. तर या पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. म्हणजेच काय होईल ना की बघा तुमचा फोटो पण बघा हलला जाणार नाही आणि थोडंसं बघा कुंकू उचलायचा आणि अगदी बघा तुम्हाला वाटलं ना की नाही बघ माता लक्ष्मीच्या मूर्तीवर सुद्धा बघा तुम्हाला असंच करायचं आहे. आता समजा मूर्तीवर जेव्हा होतं तर अर्थात बघा ते खाली बघा पायापासून ते मस्तकापर्यंत आपण बघा कुंकुमार्चन करत असतो. मग आपल्याला वाटतं की बघा खूपच भरलेलं आहे, मग तेव्हा बघा खालचं उचलू शकता किंवा बघा थोडंसं बघा मूर्तीवर थोडंसं मूर्ती साफ करू शकता. नाहीतर बघा श्रीयंत्रावर पण आपण बघा श्रीयंत्राचं कुंकुमार्चन केल्यावर तुम्ही बघा ते उचलू पण शकता किंवा बघा तुमची इच्छा असेल तर 9 दिवस तसंच ठेवायचं आहे तर तुम्ही तसंही ठेवू शकता. नाही तर मग सेवा झाल्यानंतर वरचा बघा माता लक्ष्मीच्या मूर्तीचा जो काही वरचा भाग आहे ना तर तिथलं थोडंसं बघा साफ करायचं आहे आणि कुंकवाचं ते बघा उचलून तुम्ही बघा, कारण काय होऊन जातं की 9 दिवस बघा सेवा करायची असते आणि खूप खूप जास्त कुंकू होतं, तेच कुंकू तुम्ही वारंवार वापरलं तरी हरकत नाही. तर या पद्धतीने आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. नवरात्रीच्या कालावधीमध्ये चुकूनही कुंकुमार्चन सेवा मिस करू नका. तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये शक्तितत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि तो आपल्यापर्यंत यावा, देवीचा आशीर्वाद सगुण स्वरूपात आपल्यापर्यंत मिळावा म्हणून जास्तीत जास्त सेवा करायची असते. आणि कुंकुमार्चन देवीची अतिशय आवडतीची सेवा आहे जी प्रत्येकाने करावी. भले तुम्ही रोज नाही करणं शक्य झालं तरीसुद्धा तुम्ही पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमीला करू शकता, पण खरं तर रोज करावी. कारण बघा, कुंकुमार्चन खरं तर आपण फक्त महिन्याला करत असतो पौर्णिमेला, पण नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना ही सेवा अजिबात चुकवायची नाही. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.